हा हा ते ते- ते सरळ करा
वरती करा. खाली पाय ठेवासाठी आहे. पाय याच्यावर पाय ठेवायचा. हा, मागे.
मागे सरळ
सरका थोडीशी चुप राहिली.
रायना कुठे हे बा हे बा असं बसायचं आणि असं चालवायचं.
दिले
काऊन चिंता करता अशी आहे की नाही?
हा.
बसल्या बसल्या बाहेर चक्कर मारून यायची आहे की नाही?
त्या- त्याच्यासाठीच तर आणलं.
म्हणून तुमच्या खुर्ची बोलावली.
हो.
जमलं का? बरोबर आहे का? जमलं ना? पण आता यायले रोज फिरवायचं गावात, यायले सकाळी सकाळी, दुपार संध्याकाळी चक्कर मारायची, म्हणजे यायले बरं वाटेल जरा.
हो. हो. हो.
घरातल्या घरात घरातल्या घरात हो राहते फिरा, काही होत नाही, चिंता नाही करायची.
त्याच्यासाठी भाऊले सांगितलं. हं, काही नाही, थांब थोडस.
तुझी तब्येत महत्वाची आहे, चिंता नव्हतं काही.
तुम्ही निवडून आले फक्त खासदार बनले आज बस माझं काय म्हणा माझं.
अरे बाबा, आशीर्वाद तुमचा आहेच महत्वाचा आहे. चला घेऊन जा बाई, ठीक आहे. तू घरी पोरगा आहे का?
खूप पैसा लावला की पण मी दुरुस्तच नाही होऊन राहील.
तुम्ही आता एक काम करा, hinganghatले कुठं नातेवाईक आहे का?
हो, पोरगी जवळ आहे पण ते.
तर इथं इथं डॉक्टरला की नाही व्यायाम करायला, यायला व्यायाम करायला लागतो.
हा.
हे हातापायाची मालिश करणे, व्यायाम करायला लागते. तर मग हळूहळू ह्याच्या नसा ज्या ब्लॉक झाल्या ना, या ह्याच्यामध्ये रक्तप्रवाह नाही आहे, मग ते व्यायाम तिथे करायला, मग ते व्यायाम करून हळूहळू हळूहळू थोडेसे खुले होते.
हम्म. हो.
याला म्हणते फिजिओथेरपी.
हम्म. गेली ना जी आम्ही सांगेले होतो ना.
हां, फिजिओ इथे इथे एकदा करू.
बरोबर.
इथं तुम्ही एकदा आठ दिवस राहिले या, मी आठ दिवस एखाद्या डॉक्टरला विचारतो आणि तुम्हाला एका डॉक्टरला चांगल्या फिजिओथेरपीच्या hinganghatले सांगून तुमची फिजिओथेरपी करून द्या मला.
हो का? हो हो. हो. बरं बरं बरं.
त्याचे पैसे मी देतो, काही काळजी करू नका.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, बरं बरं, ठीक.
तुम्ही फक्त राहायचं. बरोबर. मी hinganghatले एखाद्या डॉक्टरला विचारतो कोणता डॉक्टर चांगला फिजिओथेरपी करणारा, व्यायाम करून देणार, आणि मग तिथे यायचं लावून देतो. रोज तिथे न्यायचा, व्यायाम करायचा आणि काही ना काही फरक पडेल, पाय टाकता येईल, नसा मोकळ्या होईल. प्रयत्न करू एकदा.
यायचं.
आपल्या सगळ्यांचे लाडके कार्यसम्राट आमदार समीर भाऊ कुणावर यांना उत्कृष्ट संसदपटू अवॉर्ड मिळाला आणि उद्या त्यांना द्रौपदी मुर्मू Rashtrapati यांच्या हाते पुरस्कार मिळणार आहे यांच्या हस्ते. तर त्याचबद्दल आम्ही कॉंग्रॅच्युलेट करायला आलो, कारण की विदर्भातून एकमेव आमदार समीर भाऊ आहे ज्यांना हे पुरस्कार मिळालं. साध्या शब्दात म्हणायचं तर best M L A award. काल ते हर्षद, कशाबद्दल पुरस्कार मिळालं आमदार साहेबांना सांगता का थोडं ब्लॉगमध्ये? का हसते?
उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार.
साध्या भाषेत सांग.
Best M L A award for the session of twenty twenty two and twenty twenty three. पेढे एक नंबर आहे माहिती आहे का?
अबे लाडू ना, लाडू लाडू लाडू.
आल्या ना, संपवते का लाडू?
मामा, लाडू दे, लाडू दे, लाडू.
बे, लोकायले बी द्यायचं ना. बे, देऊन दे ना, देऊन दे ना त्याला. बे, देऊन दे थोडं थोडं.
खुशी बहुत होत आहे आम्हाला साहेबाला हे पुरस्कार भेटल्याबद्दल.
जा, तूच वाटून ये, तूच वाटून ये, जा जा, तूच वाट.
याच्यावर लक्ष ठेवत राहावं लागते मला आकाश, याच्यावर जास्त लक्ष ठेवत राहावं लागते.
विधान परिषद से श्री samir kunawar जी.
सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
The next day.
Nandi घेऊन आले का बे तुम्ही दोघं भाऊ?
मला माया होय.
तो आळा आहे तुम्ही तर मस्त गुडगुडीवर नंदी लावला. काकूले मग काकू गणपती बनवलं कुठं आहे का?
अरे, मला बंदूक सापडली ना.
कुठं?
इथं.
कुठं रे?
तिकडल्या.
हो.
हा.
त्या लूटमंदी का?
हा.
मयंक मस्त दिसत आहे. मस्त दोन खिडक्या आहेत आता आता मयंकच्या.
त्यातच नाही गेली.
हो, त्यालेच खिडक्या म्हणते. मोजा दे ना. पहिलं घरच आपलं असं द्यायचं. पहिलं घर कोणा कोणाच्या आमच्याच घरी आलं असेल तुम्ही पहिले. पाय बरं, मग भोजार द्यास लागते.
दुसरं का त्यांचं त्यांनी त्यांनी घर गेली.
आता दहा रुपये दिले म्हणते अस्मिता ताईन त्याले.
किती?
त्याच्यापाशी पन्नासची चिल्लर राहणार झालं मग. तू इथं राहते येत होतं ते नंदी घेऊन तुझ्या जेवढं.
पाच पाच रुपये द्या ना.
मम्मी दादाचेच कलर वाटते भाऊ आज.
दहा
अरे, ह्या बेडरूम मध्ये सगळ्यात शाही कोणी झोपते तर बा आता पंखे तो पंखा पा कोणाकडं तोंड आहे. आणि आपा बादशाह आमच्या घरचं स्पेशल गादी बी आहे बरं इले. आमच्याच बेडरूम मध्ये झोपते, तिथे दुसरीकडे जमत नाही. ओय बादशाह खान.
अरे बापरे, सॉरी भाऊ, झोपा वापस. इकडे इकडे. ऐ, एक नंबर जिंदगी, सगळ्यात लॅविश.